हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. आज सकाळच्या भगवद्गीता सत्रामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपला ज्या 108 महत्वपूर्ण भगवद्गीतेचे श्लोकची शृंखला चालू आहे, त्यातीलच आज आपला भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय चौथा ज्ञान कर्म संन्यास योग यातील आपण महत्वपूर्ण जो श्लोक आहे, श्लोक क्रमांक 7, तो समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं तथा जयम् उदीरयेत्.
नरं चैव
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. आपला श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति भारत.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति भारत.
अभ्युत्थानम् अधर्मस्य तदा आत्मानं सृजामि अहम्.
अभ्युत्थानमधर्मस्य तदा आत्मानं सृजामि अहम्.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजामि अहम्.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजामि अहम्.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजामि अहम्. हरे कृष्ण. भाषांतर. जेव्हा कधी धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते तेव्हा हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. तात्पर्य खूप मोठं आहे, पूर्ण वाचायचं का?
चालेल माताजी.
या ठिकाणी सृजामी हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. सृजामी हा शब्द निर्मिती किंवा उत्पत्ती या अर्थाने उपयोगात आणता येत नाही, कारण पूर्वीच्या श्लोकानुसार भगवंतांची सर्व रूपे शाश्वतरित्या अस्तित्वात असल्यामुळे त्यांच्या रूपांची किंवा शरीरांची निर्मिती होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून सृजामी शब्दाचा अर्थ असा आहे की भगवंत स्वतःच्या मूळ रूपात <clears throat> जसे आहेत तसे स्वतःला प्रगट करतात.
भगवंत ठराविक कालांतराने अवतरित होत असतात. उदाहरणार्थ, भगवान श्रीकृष्ण ब्रह्मदेवांच्या एका दिवसात सातव्या मनूच्या 28व्या चतुर्युगातील द्वापार युगाच्या शेवटी अवतीर्ण झाले. मात्र अशा नियमांचे पालन करण्यास ते बाध्य नाहीत, कारण ते आपल्या इच्छेनुसार कोणतेही कार्य करण्यास स्वतंत्र आहेत. म्हणून जेव्हा अधर्माचे वर्चस्व होते आणि वास्तविक धर्माचा लोप होतो तेव्हा भगवंत स्वतःच्या इच्छेनुसार अवतरित होतात. खूप मोठे आपण नंतर म्हणजे स्वतंत्र त्याच्याविषयी आपण चर्चा करू तेव्हा पूर्ण वाचूया. म्हणून भगवंताच्या प्रत्येक अवतारामध्ये सारखे सिद्धांत शिकवले जातात, पण निरनिराळ्या परिस्थितीनुसार ते श्रेष्ठ अथवा कनिष्ठ असल्याप्रमाणे दिसून येतात. धर्माच्या उच्च सिद्धांताचा प्रारंभ पुढे सांगितल्याप्रमाणे सामाजिक जीवनातील वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार केल्याने होतो. सर्वत्र कृष्ण भावनेची जागृती करणे हे अवतार कार्याचे प्रयोजन आहे. अशी भावना केवळ निरनिराळ्या परिस्थितीमध्ये अप्रगट किंवा प्रगट होते. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं Krishna चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपला श्लोक आहे यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारत. ग्लानी म्हणजे ऱ्हास होणं किंवा पतन होणं. धर्मस्य म्हणजे धर्माची. तर इथं आपल्याला धर्म म्हणजे काय या श्लोकातून आपल्याला समजून घ्यायचंय. आणि नंतर जर म्हटलं आपण सृजामी अहम अभ्युत्थानम अधर्मस्य, सृजामी अहम मी प्रगट होतो, याचा अर्थ असा नाही की भगवान जसं आपण शरीर, आपलं शरीर येतं या पृथ्वीवर, आपण जन्म घेतो आईच्या गर्भातून, तसं भगवंत कधीही जन्म घेत नाही. तर ते त्यांचे अनेक धाम आहेत, त्यांची जी असंख्य रूपे तेवढे त्यांचे असंख्य धाम आहेत, प्रत्येक रूपाचा एक एक स्वतंत्र धाम आहे. तर ते परिस्थितीनुसार, देश काल आणि परिस्थिती यानुसार पृथ्वी तलावर त्या धामातून स्वतः अवतरित होता. अवतरित, अव म्हणजे खाली येणे, उतरणे. आणि मग ते आपल्याला माहिती आहे ना, आपण मागे शिकलोय, ऐकलंय आपण, अवरोह पद्धती म्हणजे उतरण्याची पद्धती आणि आरोह म्हणजे खालून वर जाण्याची पद्धती. तर याच्यामध्ये भगवंत अवरोह म्हणजे खाली उतरतात आणि ते स्वतः जसे त्या धामामध्ये आहेत जसेच्या तसे येतात. आपलं तसं नसतं, आपण जीव आहोत, त्याचे अंश आहोत. मम एव जीव अंश जीवभूते सनातन. भगवंतांनी सांगितलंय की सगळे जीव काय माझे अंश आहेत, आपण अंश आहोत. तर मग आपलं कार्य काय? तर इथं धर्म म्हणजे एक प्रकारे कार्य, आपण जे कार्य करतो. इथं याच्यामध्ये जे प्रवचन आलेले 2-3 ना, जे मी पण ऐकले, प्रभुपादांनी आपल्या तात्पर्यामध्ये म्हटलेले आहे. तर धर्म म्हणजे आपला ओरिजिनल स्वभाव आणि आपण जे कार्य करतो त्यानुसार ते म्हणजे धर्म. तर इथं म्हणतात ते की ग्लानी भवती, ग्लानी म्हणजे ऱ्हास होतो, धर्माचा कधी ऱ्हास होत नाही. तर धर्म म्हणजे जे भगवंतांनी नियम दिलेले आहेत त्या नियमांचं आपल्याला पालन करायचंय, म्हणजे आपण त्यानुसार धर्म स्वीकृत करत आहोत, कार्य करत आहोत. पण ज्या वेळेला आपण भगवंतांनी आपल्याला जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांचं जर आपण पालन करत नसू, त्या नियमांचं आपण काय म्हणतात त्या ॲनाटॉमीच्या भाषेमध्ये चिरफाड करत असू, तर त्यावेळेला आपलं पतन होण्याची पुरेपूर शक्यता असते. आणि आपलं पतन होऊ नये म्हणून आपल्याला भगवंतांनी जे नियम दिलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं खूप खूप गरजेचं आहे. आणि जर नियमांचं पालन करत नसेल तर त्या नाही होत. तर जे पालन करणारे लोक आहेत त्यांच्या वृत्तीचा, ॲटिट्यूडचा महत्वाचा शब्द वापरला जातो की त्या ॲटिट्यूड त्यामध्ये बदल होतो. ॲटिट्यूड महत्वाचा आहे. तर आपल्याला ॲटिट्यूड बदलवायचा आहे, आपला वृत्ती म्हणजे थोडक्यात वृत्ती म्हणूया आपण त्याला, की आपली जी वृत्ती आहे, बघण्याची वृत्ती, समोरच्या व्यक्तीकडे म्हणा किंवा वस्तूकडे म्हणा किंवा कुणाकडे जी बघण्याची प्रवृत्ती आहे ती आपल्याला बदलवायची आहे. आणि तेच आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा मग असा हे होतो तर याच्यामध्ये अनुवादामध्ये सांगितले की अधर्माचे वर्चस्व होते, कारण आपण जर नियमांचं पालन करणार नसू तर नियम तोडले जातात आणि त्यामुळे काय होतं, संकट येत जातात, भांडण होतात. समजा आता एका घरातच सासू सुना आहेत किंवा मग मुलगी किंवा आई आहे किंवा पती पत्नी आहे, तर त्यावेळेला काय होतं की दोघांचे विचार सारखे नसतात. एक पूर्व दिशेला तर एक पश्चिम दिशेला, असे त्यांच्या विचारामध्ये डिफरन्स असतो. त्यावेळेला काय होतं की प्रत्येकाला काय वाटतं की मी जे सांगेल त्याप्रमाणे, म्हणजे पत्नी म्हणते की मी सांगेल तसं करायचं, नवरा म्हणतो नाही नाही माझ्याप्रमाणेच झालं पाहिजे, आई म्हणते मुलीला की तू लहान आहेस, हे करू नको ते करू नको, मुलीला वाटतं की आई माझ्यावर जबरदस्ती करते, मग मुलगी म्हणते मी जे सांगेल ते कर, त्यावेळेला आईचा युग आडवा येतो, मी लहान आहे ती आणि मी तिचं का ऐकू. तसंच मुलगा, वडील यांचं पण तसंच होतं, पिता माता सगळं. त्यावेळेला जेव्हा आपले विचार जमत नाही ना त्यावेळेला मग वाद सुरू होतात. मग असे वाद सुरू झाले म्हणजे अधर्माचा पतन झाला म्हणजे काय होतं की सर्व जी व्यवस्था आहे ती कोलमडलायला जाते आणि मग अशांती निर्माण होते घरामध्ये. म्हणून आपल्याला शांती प्राप्त होईल. आणि असंच 2500 वर्षापूर्वी जेव्हा
पाडितो तुला वाटत नाही काय का?
सगळे लोक जेव्हा वेदांचा सहारा घेऊन ते पशुहत्या करायला लागले ते खायचे, स्वतःसाठी खायचे, स्वतः खात होते ते. जेव्हा भगवंतांनी हे पाहिलं तर त्यावेळेला बुद्ध रूपाने भगवंतांनी अवतार घेतला व त्यांनी त्यावेळेला अहिंसेचा आपल्याला इथं दिलेलंच आहे खाली की अनाचाराचा अंत करण्यासाठी आणि वेदांच्या अहिंसक तत्वांची स्थापना करण्यासाठी भगवान बुद्ध अवतरित झाले. म्हणून भगवंताच्या प्रत्येक अवताराचं काय विशिष्ट कार्य असतं आणि त्या विशिष्ट कार्यानुसार ते विशिष्ट अवतार घेत असतात. जसं जेव्हा सृष्टी निर्माण करायची होती, जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली म्हणून आणि शतरूपा यांना प्रगट केलं, त्यावेळेला कुठं जागा नव्हती, सर्वत्र पाणी पाणी होतं. पृथ्वी हिरण्याक्षाने काय समुद्रामध्ये डुबवून ठेवलेली होती. तेव्हा त्या पृथ्वीला तिथून काढून पाण्यावर स्थिर करण्यासाठी भगवंतांनी वराह अवतार घेतला. असे वेगवेगळे कार्य, क्षणिक काही अवतार थोड्या वेळेसाठी असतात, काही जास्त वेळेसाठी असतात. भगवंत आदी रूपात जेव्हा येतात आणि विविध कार्य करायचे असतात तेव्हा ते कृष्ण रूपात येतात. तेच आपल्याला तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी सांगितलंय की ते ब्रह्मदेवाच्या एका दिवसात सातव्या मनूच्या 28 युग जो युग आहे त्या युगाच्या द्वापार युगाच्या अंती ते प्रगट होतात. जसे आपण सातव्या युगातच आहोत आणि आता कलियुग आहे आणि कलियुगाच्या सुरुवातीला म्हणजेच द्वापार युगाच्या शेवटी 5000 वर्षापूर्वी भगवान कृष्ण आपल्या सर्व पार्षदांना घेऊन सर्व प्रकारच्या लीला करण्यासाठी, आनंद देण्यासाठी व आपल्या कार्याने लोकांना पटवून देण्यासाठी की आपण काय करावं, कसं करावं ते समजून सांगण्यासाठी ते अवतरित झाले होते. त्याच्यानंतर 5000 वर्षापूर्वीच व्यासदेवांनी भागवताचं लिखाण आपल्यासारख्या बुद्ध लोकांसाठी केलं आणि त्याच भागवतामध्ये सांगण्यात आलं होतं की भगवान बुद्धाचा जन्म होणार आहे. त्याच भागवतात सांगण्यात आलंय की चैतन्य महाप्रभू येतील. त्याच भागवतात सांगण्यात आलंय की कलियुगाच्या शेवटी कल्की रूपात खूप अत्याचार माजलेला असणार आहे. आता तर आपण त्याची थोडी सुरुवात बघतोय. आपल्याला जसं आपण पिक्चर पाहायला जातो सिनेमा हॉलमध्ये, तर सुरुवातीला आपल्याला टेलर दाखवलं जातं की त्या पिक्चरमध्ये काय काय आहे. तसं हे एक प्रकारचा टेलर आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यात उत्सुकता निर्माण केली जाते आणि त्या उत्सुकतेद्वारे आपल्याला उत्सुकता निर्माण, अरे पुढे काय असेल, पुढे काय असेल, पुढे काय असेल, असं आपल्याला पिक्चर बद्दल उत्सुकता निर्माण होते. तशी आपल्याला आता उत्सुकता, आपण ती कोणती उत्सुकता की अरे आता पुढे जर आज सुरुवात झालेली आहे की किती युद्ध होतात ते युक्रेन वगैरेचे काय काय युद्धांचं नाव आपण ऐकली असतील. मी बातम्या पाहत नाही त्यामुळे मला इतकं माहित नाही, पण काही ठिकाणी बलात्कार होत आहे, काही ठिकाणी आत्महत्या होत आहे, काही ठिकाणी युद्ध होत आहे, बरंच काय काय होत आहे. हे सुरुवात बघतोय आपण, तर यावरून आपण धडा घ्यायला पाहिजे किंवा शिकायला पाहिजे की पुढं जाऊन किती होणार आहे. तर काय आपल्याला पुन्हा पुढं ते बघण्यासाठी यायचंय का? तर नाही. आपल्याला हा मानवदेह भगवंतांनी इतका महत्वपूर्ण देह दिलेला आहे आणि महत्वपूर्ण हा काळ आहे. आपल्याला कळालंय केवळ प्रभुपादांच्या कृपेमुळे. आणि जर आपल्याला काही कळालं आहे तर आपण त्याचा फायदा उचलायला पाहिजे. जसं आता आपल्याला रेल्वेने जायचंय कुठं तरी, पुण्याहून आपल्याला समजा आपल्याला दिल्लीला जायचंय आणि दिल्लीला जायचंय तर आपल्याला काय करावं लागेल? तिकीट काढावं लागेल, रिझर्वेशन करावं लागेल. आणि जर आपण तिकीट न काढता गेलो, गाडीत बसलो तर काय होतं, टीटी येतो, आपल्याला फाईन बसवतो किंवा आपल्याला खाली उतरून देतो.
तसं या कलियुगात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, कलियुगात आलेलं आहे आपल्याला प्रभुपाद आलेले आहेत टीटीच्या रूपाने आणि ते त्यांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. चैतन्य महाप्रभूंनी पण आपल्याला समजून सांगितलेलं आहे की हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतिरण. त्यांनी 3 वेळेस जोर दिलेला आहे आणि आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तर आपण माहीत झाल्यानंतर आपण जर समजून शकत नसलो तर आपण किती आपल्यासारखंच आपण मूर्ख आहोत. तेव्हा जर खरंच आपल्याला या भवबंधनाच्या सागरातून, कारण संकटे भरपूर आहेत, आपल्याला वाटतं की जर आता हे संकट आहेत, इतका अधर्म माजलाय, तुम्ही म्हणाल की युद्ध वगैरे होतो तर मग भगवंत का नाही आहेत? भगवंत वरतून फक्त गंमत का पाहताय, ते स्वतः का नाही आहेत? पण ज्याला ज्ञान आहे तो समजू शकतो की भगवंत आहेत, आपल्या बरोबरच आहे, आपल्या हृदयात बसलेला आहे. आणि शिवाय आपण जे उच्चारण करतो हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, या षोडश जे शब्द आहेत त्याच्या रूपाने अवतरित झाले. याचं आपल्याला चैतन्य चरितामृतामध्ये सुद्धा उदाहरण मिळतं. इति षोडशक नाम नाम कली कल्मष नाशनम न तर परतर उपाय सर्व विधी सुदृश्यते. म्हणजे दुसरा उपायच नाहीये, दुसरा उपाय नाहीये, दुसरा उपाय नाही. केवळ आपल्याला हा 16 शब्दांचा जो महामंत्र दिलेला आहे चैतन्य महाप्रभूने, त्याचा आपल्याला संरक्षण प्राप्त झालेले त्याच्यामुळे तर त्याचा आपल्याला आश्रय घ्यायचा आहे. आपण आश्रयाविषयी आता भागवतामध्ये बघतच आहोत. जो आपला दुसरा स्कंद चाललाय, 10वा अध्याय चाललाय, त्यामध्ये सांगितलंय त्यांनी भागवताचे 10 तत्व आहेत आणि शेवटलं तत्व आहे आश्रय. आश्रय म्हणजे संरक्षण. आपल्याला संरक्षण प्राप्त झालेलं आहे प्रभुपादांच्या कृपेने, तर या सुवर्ण संधीचा आपण लाभ उचलायला हवं. आणि त्या सुवर्ण संधीला ऑफिसमध्ये सीईओच्या खाली लोक काम करतात, त्या कंपनीचे जे नियम वगैरे आहेत ते आपण नाही बनवत, म्हणजे खालचे लोक नाही बनवत.
आणि नित्यबद्ध. तर आपण ह्या इथं बद्ध आत्मा आहोत. आपण ह्या सृष्टीमध्ये आलो आहोत म्हणजेच काय, आपण बद्ध आहोत. का बद्ध आहोत आपण? कारण आपण मागच्या जन्मामध्ये काही इच्छा केल्या आहेत, त्या इच्छांच्यामुळे आपण भगवत धामापर्यंत नाही पोहोचू शकलो. आपण बघितलंच मागच्या लेक्चरमध्ये की भगवत धामात कोण पोहोचू शकतो? ज्यांचं आत्मा आणि सूक्ष्म स्थूल शरीर यामध्ये जोडणारा जो सूक्ष्म शरीर असतो, त्या सूक्ष्म शरीराचा आपण जोवर ब्रेक करत नाही तोवर आपण भगवद्धामात नाही पोहोचू शकत. भगवद्धामात नाही पोहोचू शकत त्यावेळेला आपण महाविष्णूच्या शरीरात प्रवेश करतो आणि महाविष्णू जेव्हा पुन्हा सृष्टी करतात तेव्हा आपल्या इच्छेनुसार आपल्याला आपलं वेगळे वेगळे शरीर प्राप्त होतात. मग आपल्याला जर भांडण करायचं असेल, भो भो करायचं असेल तर आपल्याला कुत्र्याचं शरीर प्राप्त होतं. आपल्याला काही खायचं आहे मग डुक्करचं शरीर प्राप्त होतं. आपल्याला काही चांगलं काम करायचं असेल तर आपल्याला देवतेचं शरीर प्राप्त होतं. अशा आपल्या इच्छेनुसार ज्या इच्छा होत्या त्यावेळेला त्यानुसार आपल्याला शरीर प्राप्त होतं. पण याचा अर्थ आपली मुक्ती होते का? तर नाही. मुक्ती कुणाची होते? ज्या याच्यापासून निरासक्त होतात, भगवंतांची शरणागती घेतात आणि भगवतधामापर्यंत जाण्यासाठी या सूक्ष्म शरीराचा ब्रेक करतात, त्यांचीच मुक्ती होते. आणि मुक्ती झाली म्हणजे आपण काय भगवतधामात जातो, मग भगवंताबरोबर राहतो. भगवंत आजही असंख्य धाम आहेत, असंख्य ब्रह्मांड आहेत, कुठं कुठं ते गोचारण लीला करीत असतील, गोवर्धन पर्वत उचलत असतील किंवा 16,108 राण्यांशी त्यांनी विवाह केला असेल, त्यांना 10 मुलं, प्रत्येकीला 10 मुलं, एक मुलगी, असं पण त्यांचा संसार असू शकतो. ते आपल्या मुलांना ज्ञान देत असतील किंवा जंगलात खेळता खेळता मुलांना समजून सांगण्यासाठी ते विहिरीजवळ गेले असतील, तिथं अजगर आहे तर ते त्याला स्पर्श करत, अशा असंख्य त्यांच्या ज्या लीला आहेत त्या लीला प्रत्येक ठिकाणी चालतच आहेत. तर त्या लीलांमध्ये आपल्याला सहभागी व्हायला म्हणजे ॲबिलिटी म्हणजे पात्रता प्राप्त होते. तर आपण आता ठरवायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे. आणि ज्या वेळेला ते येतात ना, ठराविक जेव्हा वेगळे वेगळे रूप येतात त्यांच्या ठराविक कार्यासाठी ठराविक रूप, तर त्यावेळेला ते ना त्या परिस्थितीमध्ये देश काल आणि जे आपण म्हणतो त्यानुसार ते त्या काळातील लोकांना जेवढं समजू शकतील तेवढंच ते ज्ञान देतात, अति ज्ञान देत नाही. तसंच आपल्याला पण म्हटलं जातं की ज्या वेळेला नवीन लोकांना आपण भक्त बनवण्याचा प्रयत्न करतो तर डायरेक्ट आपण त्यांना भगवद्गीतेचं ज्ञान नाही सुरू करत. थोडं आपण सुरुवातीला त्यांच्याशी गोड बोलून त्यांना प्रसाद वगैरे देण्याचा प्रयत्न करतो. मग आपण त्यांना विचारपूस करतो की बाबा तुमचं नाव काय, तुम्ही काय करतात, तुम्ही दिवसभर मरमर करतात, त्यामुळे तुम्ही खुश आहात का? खुश नसाल तर खुश होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकतात. तुम्ही म्हणजे इच्छा असेल तुम्ही तर भगवद्गीता घ्या, एक श्लोक वाचा. नाही समजलं तर आमचा दर रविवारी भगवद्गीतेचा क्लास असतो, तो ऐकण्याचा प्रयत्न करा. आपल्याला वाटलं तर मग त्याप्रमाणे जे उपदेश दिलेले आहेत भगवंतांनी त्याचं तुम्ही पालन करा. आपण त्यांना डायरेक्ट जप करा नाही म्हणू शकत. जप करा म्हटलं की त्यांना थोडं वेळच नाही, असं काय काय बहाणे ते दाखवत असतात. तर त्यासाठी आपल्याला जसं त्यांना म्हणजे सुरुवाती जसं आपल्याला लहान मुलं असतं त्याला आपण असं म्हणू शकत नाही की तू मोठा हो लगेच, तो मोठा नाही होत लगेच, हळूहळू हळू मोठा होतो. त्याला चालवायचं आहे तर एकीकडून आई हात धरते, तर दुसरीकडून मोठा मुलगा असतो, तर मुलीचा मुलगी असो किंवा मुलगा असो, जे बाळ असेल ते त्याचा हात धरून त्याला चालवायचा प्रयत्न करतात. आणि सतर्कतेने सतर्क आपण नसलो तर काय होतं, दुर्घटना होते. आणि याचा अनुभव पण बऱ्याच लोकांनी घेतलेला असेल कदाचित, की थोडस पण आपण इकडे तिकडे डगमगलो तर त्यापासून काय घडू शकतं, कदाचित आपण अनुभव घेतला असणार आहे. तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला भगवंतांनी जे काय सांगितलेलं आहे. आता पहिली मधला मुलगा आहे त्याला आपण 2 + 2 म्हणजे 4 म्हणतो, तर तेच तत्व PhD करणाऱ्या गणितज्ञासाठी पण लागू पडतं, कारण त्याचं गणित 2 + 2 4च असणार आहे, त्याचं काही 2 + 3 5 होणार नाही किंवा 2 + 2 3 नाही होणार. तसंच ते जसं महत्वपूर्ण आहे तसंच आपल्यासाठी भगवंतांनी काय दिलेलं आहे की आपण भगवंताचे सेवक आहोत, भगवंताला प्रेम करायला पाहिजे आणि जिथं प्रेम तिथं शांती, प्रेम नसलं तर काय शांती प्राप्त होत नाही. म्हणून भगवंताशी आपल्याला प्रेम करायचंय, आपल्याला विद्रोह नाही करायचंय. आणि तरी श्रेष्ठ आणि कनिष्ठ गणित असतंच हे आपण बघितलं. आणि म्हणून भगवंताच्या प्रत्येक अवतारामध्ये सारखेच सिद्धांत शिकवले जातात. म्हणून तुम्हाला वाटत असेल की दरवेळेला आपल्याला हे का सांगण्यात येतं की हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आपल्याला का पुन्हा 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 सांगता, आम्हाला माहित आहे, सांगण्याची काय गरज आहे. परंतु हे आपल्याला का सांगण्यात येतं, कारण आपण विसराळू आहोत, विसराळू गणूसारखे, वेणूसारखे. आपण आपल्याला विसर पडू नये आणि आपण भगवंतापासून दूर जाऊ नये, भगवंताशी प्रेम करावं.
प्रेम करणं हे आपलं मूळ स्वभाव आहे. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. ते आपल्या परमनंट लक्षात राहावं, कायमचं लक्षात राहावं आणि त्यापासून आपण दूर जाऊ नये की जेणेकरून आपल्या जीवनाचा जो उद्देश आहे त्या उद्देशापासून आपण भरकटून जाऊ नये. अन्यथा आपल्याला लाभान्वित करण्यासाठी किंवा आपल्याला लोभ निर्माण करण्यासाठी आपल्या आजूबाजूला बऱ्याच काही अशा घटना घडत असतात की त्या घटनांमुळे आपण कधी कधी विचारही करत नाही किंवा जप करायला पण विसरून जातो. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला सारखं आठवण करून देण्यासाठी याचा उच्चार केला जातो. आणि सामाजिक जीवनातील वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार केल्याने होतो. हे आपल्याला या तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी सांगितले. चार वर्णाश्रम, चार वर्ण आणि चार आश्रम आहेत. तर चार आश्रमातील लोक असू द्या, वर्णातील असू द्या, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासी कुणीही असू द्या, सगळे जेव्हा आपल्याला जे निर्धारित कार्य करायचं सांगण्यात आलेलं आहे त्यानुसार कार्य करतोय तर तो एक संन्यासीच आहे. फक्त त्याने प्रेमाने करायला आणि त्याने लक्षात ठेवलं पाहिजे की मी जे कार्य करतोय ते केवळ मी भगवंताची प्रेम प्राप्ती करण्यासाठी, संतुष्टी करण्यासाठी आणि भगवंताचं प्रेम प्राप्त करण्यासाठी करत आहोत. म्हणून आपण भगवंताचं प्रेम प्राप्त करू शकतो. असं नाही की तो कमी आहे की तो जास्त आहे. आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे की कोणीही कमी नसतं, कोणतंही काम असू द्या, प्रत्येक काम हे शुद्ध असतं, तेवढंच महत्वपूर्ण असतं. कुणाच्याही कामाला आपण हलकं समजू नये किंवा कमी समजू नये. आणि तेच या वर्णाश्रम पद्धतीद्वारे आपल्याला स्वीकारलं तर शिकायला पण मिळतं आणि पालन करायला मिळतं. आणि कृष्ण भावनेची जागृती करणे हेच प्रत्येक अवताराचे प्रयोजन आहे. अशी भावना केवळ निरनिराळ्या परिस्थितीमध्ये प्रगट किंवा अप्रगट होते. आणि आपल्या जीवनाचा जो उद्देश आहे ते भगवत धामात जायचंय, आपला रस्ता चुकायला नको, आपण योग्य मार्ग स्वीकारलेला आहे, या मार्गावरून आता आपल्याला मागे परत फिरून पाहायचं नाही, पुढे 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 जायचंय. आणि जो पुढे पुढे जातो एक दिवस तो आपल्या जे आपल्यासाठी ठरवलेलं स्थान आहे त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यावर आपल्या जीवनाचं सार्थक होतं आणि आपल्याला भगवंताची प्राप्ती होते, भगवंताचं प्रेम प्राप्त होतं. आणि मग आपल्याला जे शाश्वत सुख आहे ते शाश्वत सुख, आनंद उपभोगण्यास मिळतो. आणि आपल्याला या श्लोकातून तेच घ्यायचंय की धर्माची हानी नाही होत, तर धर्म तत्वांचे पालन न करणाऱ्या लोकांची हानी होते. म्हणून आपल्याला आपली वृत्ती बदलायची आहे. आणि भगवंत प्रगट होत नसून ते अवतरित होतात हे आपल्याला समजून घ्यायचंय. आणि भगवंतांनी तेच सांगितलंय की जन्म कर्म च मे दिव्यम यो वेत्ति तत्व, म्हणजे जो जन्म आणि कर्म काय आहे भगवंताचे जन्म कर्माविषयी जाणून घेतो त्याचं कधीही पतन होत नाही आणि तो भगवतधामात जातो. आणि एकदा भगवतधामात गेलो तर तो परत या दुःखपूर्ण भवसागरात येत नाही. आणि तेच आपल्याला हवंय. हरे कृष्ण. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.